तुटून पडल्यात या दोघी जणी, खालीवरती घसारल्यात नुसत्या. नुसता भेटला काही लोक सोडत नाही. कोणते खाल्लास की नाही?
आपला कोणता आहे?
<laughs>
तो कुठे आहे? तो तो घेऊया ना हवाला.
काय मस्त. आई बघा पोच द्यायला रेडी. आई लगेच पोच देत. अंदर देगा आप आ जाओ ना.
आपल्याला आता कुठे जायचं आपण? ते बघा.
हाय नमस्कार, मी जयेश. काल आईला आहे ना मी तिकडे घेऊन गेलो होतो सिटी सेंटर साईडला, आणि तिकडे बोट होती. तर बोट राईडला जायचं होतं ना, बट त्या साईडला कसं पब्लिक नव्हतं ना, म्हणून बोललो चल आपण उद्या जाऊ त्या बोटीत.
पब्लिक चलतं की मुंग्या घालते.
म्हणून आज आईला घेऊन आलो इकडे. आई जायचं ना?
चल बाबा, आता कुठे नेशील तिकडे येत आहे.
काय बोलतेस?
कुठे नेशील तिकडे येत आहे.
<laughs> कुठे नेशील तिकडे येत आहे. तर ही इथे बोट आहे ना, म्हणजे ही ट्रेडिशन आहे, हे Traditional boat त्यांनी ठेवले आणि ही लोक मग कसे इथल्या इथं फक्त फिरवून आणतात पाच मिनिटं. तर बघूया आपण त्या बोटीत जाऊया आज. ओके, पहिलं पाच रियालला होता, आता किती झालेत काय माहिती नाही. मी जेव्हा बसलो होतो तेव्हा पाच रियाल होता. आपण बसलो तेव्हा किती होते? दहा. आता काय माहिती नाही किती घेत.
आपण तिकडेच बसायचं.
तर आम्ही आता जस्ट नाश्ता घेतलात ना, तेव्हा मला पाहिजे, तुला पाहिजे होती चटणी. मी बोललो जाऊ दे नको, तू काय ऐकणाऱ्यातली आहे काय? तू गेली सरळ आणि घेऊन आली ना. तू कुठे न्यायची तर उतूला घेऊन जायचं. उतू म्हणजे बाबा सोडणार नाही कोणालाच.
सोडणार नाही घेतल्याशिवाय, म्हणजे पैसे देऊ
पैसे देऊन, जर पैसे दिलेत उतू पूर्ण वसूल करेल आणि घेऊनच बसेल त्यांच्याकडनं. काय बोलते
वसूल करून घेईल पैसा आणि पैसे.
मग? उतू सोडत नाही कधी पैसा बिसा. आणि आम्ही तिघ जण चाललोय असेच फिरतोय मस्तपैकी. आई बट आईचे आमचे पाय दुखतायत, पाय दुखतायत.
लावणी चालू झाली, लावणी.
तिला काही आवाज लाव ढिच्चाक ढिच्चाक लावणी ढिच्चाक ढिच्चाक असतं.
आजकाल
आई हात पकड नाही तर पडशील भेटशील दत्तीवरून. काय बोलता आई? काय बोलता? <laughs> दत्ती काय बोलता?
गच्चीवरून
दत्तीवरून, कारण हे असं डोंगर होतं ना.
गच्चीला जाऊ नको.
हो, तेव्हा मी बोललो दत्तीवरून. आम्ही काय, मी गावठी माणूस, तो काय असंच बोलणार हो. तू शुद्ध बोलते ना, तू शहरातली मुलगी आहे. मी काय गावाकडचा पोरगा, त्याला काय प्राथमिक शाळेत शिकलेला, त्याला काय बोलला बोलता येत आहे, नुसतं आपला वसा पारला आहे असा गावची भाषा बोलतो.
<laughs> बोट आहे आणि ह्या बोटीत आम्हाला जायचं आहे, धिंगाणा बघायला जायचं आहे. नाचतायत बघ, जायचं आहे आम्हाला, धिंगाणा नाही करायचंय. हे खाली आहे, ती बघ ती चांगली दिसते. अंदर देगा आप आ जाओ ना. आई काय ऐकत नाही आमची. आज आज आईने बा पूर्ण गॉगल बिगल घातलाय. हो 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 आई काय बोलतेस आई? मा आज आम्ही आलो ह्या बोट मध्ये बसायला, कारण आई बसली नव्हती, उतू आणि मी बसलो होतो. सो आज आईला घेऊन आलो या बोट मध्ये. आमची बोट अशी आहे. काय बोलतेस? हो हो काय यायचंय नाही.
आई भारी वाटतंय. हे बघ, हे बघ. आई, आई नाच. मस्त वाटतंय ना?
खतम, पैसा खतम बाबा, ज- सगळं खतम. चला आता आई जाऊया, आई जाऊया. आई घाबरले.
आलो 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 आलो. हो, खाली बघ.
चलो चलो
चलो पैसा खतम.
चलो चलो बाय, चलो. पैसा खतम, संपले पैसे. बट आज त्याने जास्त फिरवलं आपल्याला.
हो, मस्त फिरवून पैसा वसूल केला.
हो, लास्ट टाइम आम्ही आलो होतो ना, तर एवढंच घेऊन गेला होता.
लास्ट टाइम नव्हतं एवढं. त्या म्युझियमच्या इकडंच रिटर्न
आईची फुल घाब आई फुल घाबरली होती, टराकली होती आईची आमच्या पाणी बघून आणि काळोख, आणि ती लोक नाचत होती ना, जोर जोरात नाचत होती.
पाणी बघून काळो.
मला मला भीती कसली वाटते माहिती आहे? कारण हे ह्या अं, सगळ्यात जुन्या आहेत त्या आईला हे लोक लिकेज विकेज झाली आधीच काय हाय नाही
पटकन लिकेज झाली तर.
उड्या मारतायत ना, उड्या मारून.
वाचवायला. उड्या बिड्या मारतात त्या पोरी, नाचतात नुसते अजून आधीच.
मला स्विमिंग पण नाही
तर अशी गोष्ट होती आमची. आज आईला बोट मध्ये बसवली होती. आईला आवड आई आवडलं की नाही?
आवडलं बाबा, आवडलं, पण भीती वाटायला लागली मधीच जाऊन काढून.
पूर्ण टराकली होती आईची मध्येच जाऊन.
मध्येच जाऊन काळो काळोख ना.
हो. आणि आज त्याने फिरवलं मस्त, चांगलं आपल्याला फिरवलं.
गरीब तर भिलो.
त्याच्यावरून चाल, हे हे मॅट आहे याच्यावरती बघ, चालताना तुला असं फील होईल की तू अशी उ- हे होतेस, कारण हे मॅट जॉगिंग ट्रॅक आहे. होच काय होच आहे याच्यात.
हो आहेच ना, उभी राहिली तेव्हाच कानात पाणी ना.
काय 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 काय
ते तुम्ही दोघं उभी राहिली बघ समोर, तेव्हा मला कसा तरी झाला बरं.
हा हा हा. <laughs> अरे बापरे, आई घाबरली होती एकदम. तर
मला एकदम ती पुढे गेली ना तेव्हा म्हणजे असं एकदम काळोख ना, कसं धुके आलेत ना त्याच्यावर, तर दिसत नाहीत लाईट.
काय हा, आणि आज पूर्ण हे पडलंय, काय बोलतात, धुके धुके जास्त आहेत, म्हणून आम्हाला भीती वाटत होती आईला.
हा, धुके धुकं पडलाय.
मला नाही भीती वाटत होती.
काळा काळा समुद्र.
आणि समुद्रात पब्लिक आता येतोय अजून इकडे, आणि जास्त हे पण नाही, काय बोलतात, काळोख पण नाही जास्त झालाय अजून.
वाजले फक्त सव्वा सात वाजले.
वाजलेत फक्त सव्वा सात. सो चांगला चांगल्या टाइमला आलो आम्ही इथे. आणि काळोख पण जास्त नाहीये बघ ना, थोडंसंच झालं, अंधार नाही जास्त.
हम्म, आज जास्त काळोख अंधार नाही.
फेस्टिवल फेस्टिवल बघायला भेटला, Festival बघायला भेटला.
Yes? काय फेस्टिवल बघायला भेटला आज? कोणता?
नाचतात ते.
हो, आज आज आई आल्यापासून इकडे सगळं चांगलंच चाललंय ना आई? काय काय बघितलं ना आईने आज? Cornice आम्ही फिरवला आईला, जे इकडचं मरीन ड्राईव्ह आहे ते कॉर्निशचं हे पर्ल आहे.
ये दो
स्पे म्हणजे थोडंसं फेमस आहे, सगळे लोक येतात इथे, फोटो काढतात. तसंच मी आईला पण घेऊन आलोय. आईला बोललो चल तिथे तुझा एक फोटो काढू मस्तपैकी. मस्त. आई बघा पोच द्यायला रेडी, आई लगेच पोच देत. तर हे होतं पर्ल आणि आईला मी घेऊन आलो होतो इथे.
काय झालंय जोरात.
कशी कशी आई कशी मान करताय दाखव. अशी आई आमची अशी मान करतात, कारण का ती माहितीये, ती भारी अशी डोक्यावर घेऊन घेऊन.
भारी आहे. पाऊस पडतोय हा, पाऊस पडतोय.
पाऊस पडताय, चल त्या साईडला.
हे बघ इकडे पाऊस आला, पाऊस आला जोरात. आम्ही चाललो इकडे आणि पाऊस आला. हे बघा पाऊस ठिंबालतय ना. हो हो मोबाईल मोबाईल. हे बघा पाऊस पडतोय ना. तू आई पहि आई इकडे आल्यावर पहिल्यांदाच पाऊस पडायला लागला ना. चला मस्त माहोल झाला होता आणि एकदम भारी होतं. त्यात हा साला पाऊस आला हरामी, वाट लावून गेला पूर्ण. म्हणजे सगळे लोक मस्तपैकी बसले होते आरामात, टाइमपास करत होते, चिल करत होते आणि त्यात हा पाऊस आला. काय, काय बोलणार आता. हे बघा इथं कसे बसले. आम्ही परत सुख वागिबमध्ये आलोय. या बघा दोघी जणी चालल्यात माझ्या पुढे आणि मी त्यांच्या मागून चाललोय. उतवाईला घेऊन चाललोय. पाऊस आला ना म्हणून सगळे मध्येच आले, इकडे आले आतमध्ये. काय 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 बोलताय? काहीतरी माझ्याविषयी लोक बोलले. ते कशासाठी आलोय माहिती आहे काय? हा तेच हॉटेल आहे जो मागे आलो होतो तेव्हा खूप गर्दी होती. किती गर्दी आहे तिथे.
प्रॉफिट मार्केट वाटतं मुंबईत.
हो तोच आहे.
हा,
हो तोच तोच तो.
असंच असतं ना चिमण्या बिमण्यांचा बाजार, सश्या बिशांचा.
हो आणि आपण तिथेच आहोत आज. इथे कधी पण आहे, मस्त वाटतं ना. एनी टाइम चांगलंच वाटतं इथे फिरायला. हो आम्ही इथे आलोय खरं घेण्यासाठी. ते बघायचं आहे ना, घ्यायचं आहे ना. हा मी त्याला बघतो तो. खाई खा, ती बघ सुरुवात केला. हो मग
बारीक वाल्याने मोठे वाले ना.
हा हो तुटून पडल्यात या दोघी जणी, खादीवरती घसारल्यात नुसत्या. नुसता भेटला काही लोक सोडत नाही. कोणते? ते वेगळे आहेत आणि हे वेगळे आहेत.
ते हेझलनट आहे.
हे बघ, कूट करून ठेवलेलं आहे. कसं आहे? मस्त आहे ना?
नॉर्मल घ्या ना.
नॉर्मल चांगला आहे, सॉल्टेड चांगला. नॉर्मल देतो. हा, नॉर्मल देतो. कशा बघतायत बघा. खाल्लास की नाही?
आपला कोणता आहे?
<laughs>
तो कुठे आहे? तो तो घेऊया ना हवाला.
काय हे बघा बघा बघा, चांगला आहे हा. हा चांगला आहे ना? हा वाला चांगला लागता, हा वाला घेऊया एक.
काय माहिती नाही कोणता फळ आहे, पण मस्त लागतं.
तर आता चाललो आम्ही, घेतलात आम्ही, शॉपिंग केली थोडीशी. तर घेऊन झालंय आता आमचं आणि आम्ही आता चाललो घरी. घेतल्यास ना दोन्ही बॅग? चांगल्याच कापतायत ह्या इकडं आल्यापासून मला. काय करणार, मीच आणले त्यांना इकडं फिरायला, कापणार तर काय बोलणार ना मी. तर हे होतं सुक वागिफ आणि ह्या दोघी जणी मस्त. आता मग हवा सुटली ना, मगाशी एवढा दमट दमट होता कारण पाऊस पडून गेला ना थोडासा. सो आता आता त्या दिवशी इथं काय होता, परवा दोन दोन तीन दिवसापूर्वी इथं काहीतरी होता ना, डेट फेस्टिवल होता इथं ना, कुठे गेला गायब?
हम्म, कोण काय नाही तर रे, तिथंच होता ना.
स तोंडात बघा, तोंडात बघा कसे चोरून तिथं घेऊन नुसत्या तुडा चुरा नुसता सगळा खाऊन घेतले नाही त्यांनी. त्या दुकानात गेले आणि बस सुटले, हात सुटार सुटलं होतं त्यांचं. काय याला बायका ह्या ह्यांना कुठंच घेऊन जाऊ नका बाबा, दुकान खाली करतील या दोघी जणी. उतू
सग सगळीच खात होती, मग आम्ही पण खाल्ला.
<laughs> कशी खात होते हा, सोडलं नाही त्यांनी दोघींनी पण,
सगळीच घेऊन खात होती.
सगळीच घेऊन खात होती ना.
मग मग आम्ही पण घेतला.
बस आम्ही पण घेतला.
तर तो
आणि मी बोललाच घ्या तुम्ही तुडवा ह्यांना किती तुडवायची तेवढी, खा खा खाल्लं मस्त पैकी चांगला आहे. आणि मी पण आणला बघा, माझ्या हातात एक चॉकलेट आहे. तर असं काय आम्ही सुक वागिफमध्ये खादीला खाल्लात आणि आता चाललो आम्ही दुसरीकडे, दुसऱ्या ठिकाणी. हा चॉकलेट या दोघींना ऑफर करत होतो, घेतलेलंच नाही का, ऑलरेडी तिथं हे लोक खाऊन झाले आहेत मस्तपैकी.
ते आणले तुला दुसरे पण.
<laughs> काय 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 काय. तर ह्या ब्लॉग मध्ये तुम्हाला खूप काही बघायला मिळेल, आमचा टाइमपास, आमचं फिरणं.
तुला पाहिजे होत ना.
नाही देणार तर
नाही देणार चल.
मग तू आता डील केली, उतून एक एक डील केला तर उतू काय नाही काय आता झाडावर आहे उतू, आता काय झोपत नाही मला उतू, आता काय पंधरा दिवस मला तो ऐकवता येते, ऐकवणार आहे, आता काय सोडत नसते मला.
मी तरी कशाला झाडावर?
थांब इथनं आपण उबर बर करूया आणि जाऊया.
बोलतस काय परत नाही आणणार. आता आम्ही बोललो येऊ तो बोलतस काय नाही बरोबर ते मग तुझा काय एकच नाही का नाही तू तू
<laughs> बघा बघा ह्यांची भांडणं बघा किती ह्या दोघींची.
तुम्हीच बोला आता काय.
नुसती मला त्यांनी सँडविच बनवून ठेवलं नाही, ह्या दोघींचा सॉर्ट आउट करायच्या मध्ये मधल्यामध्ये मी अडकता.
मी बोलली तो बोलतो मी बोलते.
हो.
मी बरोबर बोलते.
मग चांगल्यासाठी बोलताव ना आम्ही.
आता दोघी एकत्र झाल्यात म्हणजे आता मला मला पा- पाठी यावं लागेल, समजलं ना?
आणि तिथना उचलून आणून इथे ठेवत होता.
<laughs> आई बोलते खूप चाललात आपण, बट असं मला वाटत नाही आपण चाललोय म्हणून. काय माहिती आता. बेल्ट तो पहिला लगाना है, सेफ्टी फर्स्ट. बघा दोघी जणी मस्तपैकी फिरतायत, उबेरने चाललेत आता, ऐकत नाही दोघी जणी. उबेर शिवाय हो काय सांगू, उबेर शिवाय दोघी जणी फिरत नाही, नुसत्या त्यांना उबेर पाहिजे ना. आई आई तर आमची काय ऐकत नाही बघा, कशी आराम रिलॅक्स झाले एकदम. तिला तर काय वाटतंय नि काय नाही, मजा करतय आई. नाही करतेस की नाही तू? मला एकदाशी घरात नेऊन सोड, मी झोपताय. तर आई कंटाळली, आई बोलते मी जास्त फिरवली आज तिला. आम्ही कुठेच फिरलो नाही आज, इकडेच फिरलो नुसता, फक्त जस्ट Cornice आणि तो एक फेस्टिवल होता तिकडेच बस. हो नेलेला सगळा आणला. तुम्ही खादी बाहेर खायच्या तुम्हाला सवकले होते, काय करशील? घरातला नको तुम्हाला, बाहेर जाऊन सुद्धा पाहिजे. आई सेकंड हा. तर आई गेली तिकडे आणि आम्ही दोघं जण चाललो. तर चलो आम्ही चाललोय मच्छी आणायला. मी जात होतो तर हिला घावं नाही, मला मी सोबतच हवाय हिला, असं मला वाटतं. <laughs>
करमत नाही मला.
बोलत क करमत नाही तुझ्याशिवाय, मी येत आहे तुझ्या पाठीवर. मला चल आता काय बोलू, लहान पोरगी तिला काय, सो तिला घेऊन चाललोय मच्छी आणायला. बघू काय भेटतंय तिथे. ही बोलतंय खरी, नवीन शो नवीन दुकान तिथं ओपन झालाय म्हणून मी चाललोय, नाही तर मी कशाला, नाही तर मी तिकडनंच घेऊन येतो. आज आत्ता आलो आम्ही, गेलो किती वाजता, चार वाजता घराच्या बाहेर पडलो होतो आणि आत्ता घरी आलो, म्हणजे वाजले किती, साडे नऊ. कधी गेलो, आई दमले बिचारी आमची. आणि खूप सारं काय काय घेतलंय आम्ही लोकांनी आज, खरेदी केले. मगाशी असं वाटत होतं पाऊस जोरात येईल, फुल पाऊस पडेल, बट नाही तेवढा आला. कुठे झालंय फिशवाला? ही काय माहिती कुठं कुठं बघत असते, कारण ही तर फिरत असते ना तू, सो तेव्हा तिला माहिती पडतं सगळं कुठे काय होतंय ते. मी काय आपला घरात येतो बसतो. लिव्हर बिवर काय असेल काय माहिती काय. फ्रेश पाकिस्तानी मटन घेतलं आम्ही लोक, नाही घेत आहे <laughs> आम्ही कोळंबी घ्यायसाठी आलोय. अच्छा आहे ना हो, फ्रेश आहे ना? <laughs> हा सोलून नाही देत.
सोडून नाही देत काय?
तर हे किरवी बिरवी आम्हाला नको आहे, सौंदाळा शेरी बिरी. चलो thank you so much. ते बघा क्लीन करत आहेत ते. चलो फ्रेश चिकन पण आहे काय? चिकन नको ना आपल्या. चलो चलो जाऊया. हे चॉकलेट एवढी किती आणले माहिती आहे ह्यांनी, ढापलेली चॉकलेट बघा उत्तू. आणि ते बघा तिकडे आहे ती.